नमस्कार. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी मालवण ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली. यावेळी त्यांनी आरोग्य अधिकारी वर्गाशी चर्चा केली आणि त्यांना सूचना दिल्या. शिवसेना जिल्हा समन्वयक व मालवणचे माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर, शिवसेना शहर प्रमुख दीपक पाटकर तसेच बबन शिंदे, बाळू नाटेकर, मंदार लुडबे, राजू बिडिये, सोनाली पाटकर, अंजना सामंत, मधुरा तुळसकर आणि शिवसेना पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत काय म्हणाले ते पाहू.
आणि आमचे या कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय निलेशजी राणे यांनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही शिवसेनेच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आज या रुग्णालयाची पाहणी केली. रुग्णा रुग्णालयामध्ये जी ओपीडी जी आज सध्याची जी चालू आहे ती अतिशय समाधानकारक या ठिकाणी ओपीडी चालू आहे. शासनाच्या माध्यमातून पुरेसा औषध पुरवठा पण या ठिकाणी उपलब्ध आहे. जे जे सुविधा जे आहेत ते बरेचसे सुविधा महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आणि आमचे आरोग्यमंत्री असतील, आमच्या पक्षाचे सगळे प्रमुख असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते पालकमंत्री, खासदार, आमदार यांच्या माध्यमातून जे सुविधा आवश्यक आहेत ते सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत असं आम्हाला आमचे पाटील साहेब असतील, पोळ साहेब असतील, डॉक्टर यांनी सविस्तर माहिती दिली. आणि एकंदरीत ओपीडी बघितल्यानंतर ही सांगण्याची काही गरज नाही, ती दिसतेच आहे. परंतु काही जे छोटे छोटे जे काही गोष्टी आहेत की या हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्हीची अजून सुविधा नाही, त्यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे, म्हणजे तो आजच नाही. माझ्या माहितीप्रमाणे अद्याप कधी या पाच दहा वर्षात झालंच नाही, सीसीटीव्ही हा विषयच नाही, म्हणजे तो आता दोन वर्षातला विषय नाही, हा खूप जुना विषय आहे. सीसीटीव्ही असणं आवश्यक आहे. याचं कारण काय, तर मेडिकल ऑफिसर ज्या आपल्या ह्याच्यामध्ये बसतो त्याला प्रत्येक वॉर्डमध्ये काय चाललंय, पेशंटला कशा प्रकारे सिस्टर सुविधा देत आहे, डॉक्टर देत आहे, ह्याच्यावरती अंकुश ठेवण्यासाठी एक सीसीटीव्हीची खरोखर आजच्या या युगामध्ये आवश्यकता आहे. आणि हा सीसीटीव्हीचा जो प्रस्ताव आहे तो पाठवलेला आहे, परंतु आमचे सन्माननीय आमदार निलेशजी राणेंच्या माध्यमातून आणि त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक देणगीतून, स्वतःच्या खिशातून हा सीसीटीव्हीचा जो प्रश्न आहे तो आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सोडवून देऊ. दुसरी गोष्ट म्हणजे काही बेसिंग आहेत, काही वॉटर कूलरचे फिल्टर त्याचं रिपेअरिंग आहे, छोटे छोटे जे काही जे गोष्टी आहेत पाण्याचे वगैरे, हे सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार साहेबांच्या स्वतःच्या वैयक्तिक पैशातून शिवसेनेच्या जे कार्यकर्ते आमदारांच्या सांगण्यावरून हे सुद्धा प्रश्न तुम्हाला येत्या दोन चार दोन तीन दिवसात हे सुद्धा सगळे प्रश्न सोडवून देतील सोडवून देतील. म्हणजे बरेचसे प्रश्न जर हे सुटले तर अजून ग्रामीण भागातील म्हणा किंवा शहरातील म्हणा रुग्णांना अतिशय चांगल्या दर्जेदार सेवा डॉक्टर सर्व स्टाफ देऊ शकेल. ह्याच्यासाठी जे जे काही जे प्रश्न होते ते आम्ही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जाणून घेतले आणि ही सविस्तर जे काही प्रश्न आहेत ते आमदार साहेबांच्या कानावरती आम्ही घालू. आणि घालण्यापूर्वीच आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे, जे काही तुम्हाला गोष्टी तुम्हाला पदाधिकाऱ्यांनी जे काही त्या ठिकाणी त्यांना आवश्यक आहे त्याची वाट बघू नका, ते सर्व प्रश्न प्रश्न तुम्ही तात्काळ जाग्यावरती सोडवा आणि त्याच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, हे सन्माननीय आमदार साहेबांनी सांगितल्यामुळे आमदार साहेबांच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न आम्ही तुम्हाला जे तुम्ही सांगितले ते आम्ही त्या आठ दिवसामध्ये आम्ही तुम्हाला सोडवून देऊ. आता डायलिसिससाठी जे मशिनीची जी मागणी आहे ती सुद्धा डॉक्टर साहेबांनी केली. दोन मशीन आहेत, ते सुद्धा मशीन सन्माननीय आमदार साहेबांनी सन्माननीय खासदार साहेबांना सांगितलेलं आहे, राणे साहेबांना, आणि त्यांच्या माध्यमातून येत्या आठ दिवसात त्याची सुद्धा पूर्तता आमदार साहेब आणि आमचे खासदार साहेब करतील. त्यामुळे बरेचसे मॅक्झिमम प्रश्न हे या ठिकाणी या भेट दिल्यानंतर आणि समजल्यानंतर जे काही प्रश्न होते हे आज सोडवण्याचं काम सन्माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. डॉक्टर अतिशय चांगली सर्व्हिस या ठिकाणी देत आहेत. आपले सिव्हिल सर्जन पाटील साहेब, श्रीपाद पाटील यांना करोनाच्या कालखंडापासून मला स्वतःला अनुभव आहे की कुठल्याही पेशंट संदर्भात जरी फोन केला, कुठलीही गोष्ट सांगितल्यानंतर चोवीस तास ते उपलब्ध होते आणि ती ती सेवा त्यांनी त्या त्याही वेळी सुद्धा दिलेली होती आणि सर आताही ती त्याच पद्धतीत ते देत आहेत. पोळ तर गेल्या कित्येक वर्ष आमच्या परिचयाचे आहेत. चौक्या ग्रामीण रुग्णालयापासून कट्टा असेल, कणकवली असेल, या जिल्ह्यामध्ये त्यांनी बरीच वर्ष सेवा केलेली आहे आणि कुठलीही तक्रार न येता दर्जेदार सेवा रुग्णाला देण्यासाठी त्यांनी प्रत्येक वेळा त्यांनी काम केलेलं आहे आणि ते आज या मालवणचा सुद्धा चार्ज त्यांच्याकडे आहे. आणि हे सगळं ओपीडी बघितल्यानंतरच इथलं काम कशा प्रकारे चाललेलं आहे आपल्याला पाहायला मिळत आहे.